खरंच त्यांचं कौतुक करेन. म्हणजे फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन ही संकल्पना खूप जणांना नाही, सांगूया आपण.
नक्कीच.
बघा, सगळं काही पुरुषालाच आहे, म्हणजे टास्क टेन्शन त्यांना, मग भागदौड त्यांना, कमजोरी पण त्यांना, आणि बाकीच्या आपल्या पार्टनरला काय म्हणे, असं अजिबात नसतं मित्रांनो. हे बघा, त्या ठिकाणी कुठले कुठले असतं डिस्फंक्शन, म्हणजे पुरुषांमध्ये फक्त बाहेर दिसणारा भाग, त्यामध्ये कमजोरी आली म्हणजेच त्याला प्रॉब्लेम झाला, मग स्त्रियांना काही नसेल का? अहो, क्लायट्रल पार्ट जो असतो तो म्हणजे त्याचं रिप्रेझेंटेशन असतं, त्यामध्येही फ्लो जात असतो, त्यामध्येही इरेक्शन होत असतं, फक्त ते तुम्हाला दिसत नाही. मग कुठले कुठले डिस्फंक्शन आहेत? अराउझल डिसऑर्डर, म्हणजे तुम्ही त्यात इन्व्हॉल्वच होत नाही फिमेल. नंतर डिझायर डिसऑर्डर, ते इच्छाच होत नाही करायची. नंतर पेन डिसऑर्डर, करताना पेन व्हायला लागतो. त्यानंतर ऑर्गॅझमिक डिसऑर्डर, म्हणजे तुम्ही किती क्रिया करत जा त्यांना ते सॅटिस्फायच होत नाही किंवा ऑर्गॅझमच होत नाही. आणि शेवटी मग काय येतं, ड्रायनेस डिसऑर्डर, म्हणजे समजा मिनोपॉज जवळ आलं, त्या ठिकाणी तुम्हाला काही ॲडिक्शन्स असतील तर मग तुम्हाला त्या ठिकाणी कोरडेपणा येतो, पेन व्हायला लागतो, तुम्ही त्यात इन्व्हॉल्व होत नाही. मी एकच महत्त्वाचं सांगेन, जसं पुरुषांना कमजोरी आहे तसे स्त्रियांना देखील असते. म्हणून सेक्शुअल हायजीनवर मी नेहमी लक्ष द्यायला सांगतो का की तुमचे प्रायव्हेट पार्ट, पर्सनल पार्ट, तुमचा चेहरा जसा सुंदर असतो ना तेवढेच ते असतील तरच तुम्ही दोघंही पार्टनर एकाचं म्हणत नाही, एकमेकाशी इन्व्हॉल्व होऊ शकता, अट्रॅक्ट होऊ शकता. आणि मग अर्थातच अशा गोष्टी जर असतील तर डिस्फंक्शन व्हायचं कोणालाच कारण नाही.